आम्ही नऊ वाजता आता तुळजापूरला पोचलेलो आहोत. आता तुळजापूरला इथे उतरून आता आम्ही लॉजवर जाणार आहोत, रूम्सवरती. तुम्ही बघू शकता अजून बस चालल्या आपल्या. सगळेजण झोपेत आहेत, आता उठले चेहरे सगळे. अजून कशाची तयारी नाही वाटतं.
लाईट गेली मध्ये.
हां, टोमॅटो, कांदा. हां, संदीप संदीप कुठलं बाटला नाही आहे? हो, इथंच आणलं असेल.
तर फायनली सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालो आहे तुळजापूरच्या तुळजाभवानी दर्शनाला. पण तयारी केलेली आहे, तयारी करणं अजून सुद्धा चालू आहे. आणि इकडे शौर्या थोडस जास्तच रडत आहे आणि बाबा मस्त स्माइल देत आहेत चेहऱ्यावरती. <laughs> आणि बाकी जणांची तयारी अजून चालूच आहे. मंगेश भाऊ पण तयार झाले आता लगेच. मस्त इथं आत्या बसले तिथं. आणि बाहेरचं एक सुंदर असं दृश्य बघा, सगळेजण मजा घेत आहेत सुंदर दृश्याचं.
महाराज महाराज
कुठे? अरे हा, हे महाराज आता झोपलेले आहेत, यांना परत गोमूत्र आणि आंघोळ करावं लागेल आता. तर हे तुळजापूरचं सीन आहे, एवढं सुंदर असं तुळजापूर आणि इथलं पार्किंग एरिया आणि इथून थोड्याच अंतरावरती मंदिर आणि मंदिरला आता आपण निघणार आहोत. आणि हे आमचे नाव तुमचं सागर, हे सुद्धा तयार झालेले आहेत.
सागर आणि हे आपले
मंगेश भाऊ परत परत चेहरा दाखवा लागले, त्यांना परत परत यायचं आहे. <laughs> तर आता देवाची पण सर्व तयारी झालेली आहे आणि आमचे मंगेश भाऊ, आपलं मनोज भाऊ छोटासा स्माइल देत आहेत चेहऱ्यावरती. भूपेश, झालं का भांडण माऊली सोबत? माऊली सोबत काल रात्री त्याचं खूप भांडण झालं. <laughs> आणि आता आम्ही निघालो. आता आता वाटेत काय काय होणार आहे सर्व तुम्हाला मी सांगणार आहे, तर माझ्यासोबत कंटिन्युअसली व्हिडिओ पाहत राहा.
अनादि सोहम कुल स्वामी कुलदेवता अनादि सोहम कुल स्वामी कुलदेवता.
या. तर आता देवदर्शनाला सर्वजण निघालेले आहेत आणि बाबा देवांना घेऊन येत आहेत. आई सर्व देवीचं सामान घेऊन पुढे गेलेले आहेत.
पण आमचे कॅमेरामन असून सुद्धा मी पण एक कॅमेरामन आहे. <laughs> तर आता आम्ही निघालो. शौर्या पण आली बघा, शौर्यांची मम्मी. बाकी कोण राहिलं वाटेत? इथे तुम्हाला वटी वगैरे घ्यायची असतील तर इथे दुकानं, अनेक दुकानं दिसतील तुम्हाला. इथे एक काळभैरव मंदिर सुद्धा एक मिनिटाच्या अंतरावरती आहे. इथे अनेक गोष्टी आहेत जे तुम्ही विकत घेऊ शकता. सकाळ सकाळी फ्रेश वातावरणामध्ये फ्रेश फ्रेश चेहरे आपल्याला पाहायला भेटतील. इथे लहान लहान खेळण्या सुद्धा तुम्हाला इथे दिसतील. खूप सुंदर अशी खेळण्या आहेत इथे. आणि इथून मुख्य मंदिर अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला भेटेल. तर फायनली आता सगळेजण आलेले आहेत आणि आता देवदर्शनाला आम्ही निघालेलो आहे. तिथे काही स्टॉल्स पण आम्हाला दिसत आहेत. आणि हेच ते tulajapur, ज्यात तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी पूर्ण टीम badlapur आलेली आहे पुन्हा एकदा. आणि ही घोरपडे फॅमिली म्हणजे भिवंडीवरून आलेली ही फॅमिली आज देवदर्शन घेणार आहे. तर स्टॉल्स वगैरे तुम्हाला अजून दिसतील. आणि इथे सुंदर पेढ्यांचं दुकान, त्याचबरोबर इथे दुर्डी आणि वटीचं सामान, त्याचबरोबर आई भवानी मातेचं मंदिर असलेलं इथे सुंदर असं अनेक दुकानं तुम्हाला इथे आजूबाजूला पाहायला भेटतील.
आता आपण घोरपडे कुलाचे दैवत घेऊन आलेले आहेत.
वटीचं सामान तुम्ही आईच्या हातात पाहू शकता, वहिनींच्या हातात पण वटीचं सामान आहे, त्या पण सोबत आहेत. आणि तुळजाभवानी हे भक्त निवास आहे तुळजाभवानीचा. आणि इथून अशी ही नजारा, इथून तुळजाभवानीचा नजारा तुम्ही पाहू शकता. मायाळू बाबाई <laughs>
शांत बोललं बरं होईल.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या हा बाईच्या तू गणराया. हे कल्लोळ आहे आणि इथे आंघोळ केली जाते. आधी तुळजापूरला आल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे आल्यानंतर सर्वांनी पहिल्यांदा आंघोळ करावं लागतं खाली उतरून.
त्यांना कळणार नाही.
या तीर्थ कल्लोळमध्ये अं, इथे कपडे बदलण्यासाठी तुम्हाला इथं ठेवलेलं आहे एक जागा. त्यानंतर तर इथून तुळजापूरच्या इथे एक दत्त मंदिर तुम्हाला दिसेल तुळजापूरला. इथे कल्लोळातून आंघोळ केल्यानंतर इथून तुम्हाला पायऱ्या उतराव्या लागतील आणि पायऱ्या हे खूप स्ट्रेट फॉरवर्ड पायऱ्या आहेत बघा, खूप स्ट्रेट आहे. तर इथे उतरण्यासाठी खूप त्रास होईल तुम्हाला जरा. तर तुम्हाला जर इथे सवय नसेल तर तुम्हाला मुख्य पायऱ्यांवरून पण तुम्ही येऊ शकता. त्या साईडहून जे पायऱ्या तुम्हाला इथे असं दिसतील. आणि हेच ते जिजाऊ प्रवेशद्वार आहे जिथून आपण येऊ शकतो आतमध्ये. आणि इथून तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये इथून तुम्ही जाऊ शकता आतमध्ये. हेच ते तुळजाभवानी मंदिर जिथं हे सिद्धिविनायक उजव्या सोंडाचा गणपती तुम्हाला इथं पाहायला भेटणार. त्याच्या बाजूलाच तुम्ही आतमध्ये जाण्यासाठी इथं मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला इथं भेटेल. सॉरी, तुम्हाला जर इथं गोमुख तीर्थ म्हणजे गोमुखातून निघालेलं जे काही पाणी आहे त्याच्यातून जर आंघोळ करायचं असेल तर तुम्ही इथं करू शकता.
चला ना, चला चला मग.
मुख्य प्रवेशद्वारातून ज्यावेळेस आम्ही आत जातो त्यावेळेस तुम्हाला हा नजारा तुम्ही पाहू शकता. आणि इथं आतमध्ये तुळजाभवानी मातेचं मोठं मंदिर तुम्हाला इथे पाहायला भेटेल.
कुठे गेले ते? इथं दर्शन रांगेला जाण्यासाठी इथे रांग आहे आणि इथं दोन प्रकारचे तुम्ही दर्शन आल्यानंतर तुम्ही इथं दोन प्रकारचे दर्शन घेऊ शकता. एक आहे तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता किंवा एक मुख्य गाभाऱ्यात मंदिरात तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि मंदिरात दर्शन घेण्यासाठी तर तुम्हाला हे हा रांग आहे, इथूनच तुम्हाला जावं लागतं. मुखदर्शन तुम्हाला बाहेरून मिळतं, पण तुम्हाला अं, तुळजाभवानी मातेचं जे काही मूर्ती असेल ते मूर्ती तुम्हाला मुखदर्शनला सुद्धा दिसतं. शिवाय अं, जो मुख्य गाभाऱ्यातलं दर्शन आहे त्या गाभाऱ्यातल्या दर्शनासाठी रांग वेगळी असते, पण तसं पाहायला गेलं तर खूप वेळ लागतो गाभाऱ्याचे दर्शन घ्यायला. आणि मंदिरामध्ये इथं आम्ही आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता. हो, हे कोणतं दर्शन आहे? हे मुखदर्शन आहे की गाभारा दर्शन आहे? मुखदर्शन आहे की गाभाऱ्याच आहे? गाभारा आहे. रांग खूप मोठी आहे आतमध्ये. तुळजापुरात फिरताना आपण बाहेरून असं इथला नजारा बघू शकता, तुळजापूरचं मंदिर बघू शकता. आतमध्ये देवीचं मंदिर घेण्यासाठी अलाउड नाही आहे, हेच गाभारा दर्शन आहे आतमध्ये. अनेक लोक इथं मुख्य गाभारा मंदिरामधलं दर्शन आहे. तर हे मंदिर आहे आणि इथं सध्या आता ऊन लागू नये म्हणून करण्यात आली आहे छत आकर्षण तुम्ही बघू शकता. आणि हेच ते मंदिर आहे, इथून जे दर्शन घेतले जातात ते इथून बाहेर पडतात. ते मुख्य मंदिराचा हा गाभारा दर्शन मधून इथून बाहेर आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल. आणि मंदिर परिसरामध्ये तुम्हाला अशा अनेक देवदेवतींचे फोटो दिसतील, जसं की लक्ष्मी नरसिंह मंदिर तुम्हाला इथं दिसेल आणि इथे जगदंब, त्याचबरोबर मल्हारी मार्तंड खंडोबाचं मंदिर सुद्धा तुम्हाला इथं दिसेल. शिवाय या मुख्य गाभाऱ्यातून इथे दर्शन घेऊन तुम्ही बाहेर येऊ शकता. अनेक लोक दर्शन घेत आहेत आणि त्याच्यानंतर प्रदक्षिणा घालण्यासाठी प्रदक्षिणा घालतायत. इथून तुम्हाला एक सुंदर असं डोंगराची सुंदर असं डोंगर पण पाहायला भेटतं. ज्यांना डोंगर चढून यायचंय ते ही पायऱ्या चढून यावे लागतात. अं, तिथं मेन हायवे आहे आणि त्या हायवे वरून हा वरचा नजारा तुम्ही पाहू शकता. तर इथून तुम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये येऊ शकता. हे जो मंदिर आहे हा तुम्ही सोलापूरहून आल्यानंतर इथून खालून जर तुम्ही आला तर इतक्या पायऱ्या चढल्यानंतर हा मुख्य प्रवेशद्वार आहे. आजूबाजूचं पण तुम्ही परिसर पाहू शकता. हे छत्रपती शिवाजी राजद्वार याला म्हटलं जातं आणि मुख्य दरवाजा जिजाऊ महाद्वार असं बोललं जातं. इथून तुम्हाला पायऱ्या चढाव्या लागतात, हे डोंगर चढावं लागतं तुळजापूरचं.
पाय ते उघडायचा पाय.
तिथं तुम्ही तुमचा डावा आणि उजवा होकार असलेला चिंतामणी सुकनायती बघू शकता.
ते मान सांग चला.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
जोडी जोडी असेल तर जोडी जोडी या इकडं. जशी जशी जोडी आहे त्याप्रमाणे ताटाला हात लावायचा आपापल्या परिवारात. ताट ताट धरा.
गोंधळ घातला जातो, इथे गोंधळ मांडला जातो.